घारी गावात माता भवानी आईची यात्रा मोठ्या उत्साहात. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव तालुक्यातील घारी या ठिकाणी अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर माता भवानी आईची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. अत्यंत जागरूक देवस्थान असलेले माता भवानी आईची यात्रानिमित्ताने भाविक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी आले होते. अत्यंत जागृत असलेले हे देवस्थान असून भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे हे जागृत देवस्थान आहे. या निमित्ताने ग्रामस्थांनी या ठिकाणी यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रेनिमित्ताने गावकऱ्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यात्रा उत्सव साजरा केला आहे.
सर्व मांगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. आज अक्षय तृतीया या मुहूर्तावर आमच्या घारी गावातील आधिदैवत श्री भवानी माता आई या ठिकाणी सालाबादप्रमाणे यात्रा उत्सव आजही या ठिकाणी खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. तरी या यात्रा उत्सवानिमित्त सर्व घारी गावातील भाविक भक्त तसेच पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत आहे. आणि या ठिकाणी हे खूप जुनं असं दैवत असल्या कारणाने या ठिकाणी सालाबादप्रमाणे ही परंपरा आहे आणि ह्या परंपरेप्रमाणे अक्षय तृतीया या दिवशी या ठिकाणी हा यात्रा उत्सव साजरी होतो आहे. आणि या यात्रा उत्सवात सर्व गाव, सर्व पंचक्रोशी अति उत्साहामध्ये साजरी होते सालाबादप्रमाणे. <clears throat> तसेच याही वर्षी देखील मोठ्या विद्युत रोषणाईमध्ये तसेच मोठ्या मिरवणुकीमध्ये गाजावाजामध्ये या <clears throat> Bhavani मातेची मिरवणूक घारी गावामधून निघणार आहे आणि या <clears throat> मिरवणुकीत सर्व भाविक भक्त सहभागी होतात. <clears throat> तसेच या <clears throat> वर्षी ज्याप्रमाणे भवानी मातेची मिरवणूक झाली त्याचप्रमाणे दरवर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये भवानी मातेची मिरवणूक निघेल. आणि सालाबादप्रमाणे <clears throat> जे युवक ही यात्रा उत्सव साजरी करतात त्यांना देखील घारी गावाच्या वतीने खूप खूप आभार, कारण त्यांनी ही जुनी परंपरा रूढी जपून ठेवलेली आहे. <clears throat> धन्यवाद.
ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल, मांची हिल, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मूळव्याध, फिशर, भगंदर आजारासाठी इंजेक्शन, ऑपरेशन, क्षारसूत्र उपचार शिबिराचा लाभ घ्यावा. प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार चार दिवस सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजता आयोजित केलेले आहे. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्क डॉक्टर दिनेश पानगव्हाणे, संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस त्र्याऐंशी शून्य शून्य एक्क्याऐंशी. डॉक्टर शिवपाल खंडीजोड एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस. संचालक दत्ता शिंदे नव्याण्णव साठ एकोणपन्नास सदोतीस त्र्याहत्तर. दूरध्वनी क्रमांक शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव बत्तीस.